बीडची आजच्या सारखी अवस्था कधीच नव्हती असं Sharad Pawar म्हणाले. मी स्वतः बीडवर लक्ष देत होतो. आमचे सहा सहा सदस्य निवडून यायचे. दुर्दैवानं काही जणांनी सत्तेचा गैरवापर केला असल्याचं राऊत शरद पवारांनी म्हटलंय. नाव न घेता पवारांनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधल्याचं सध्या पाहायला मिळालंय.
त्याचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करायची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असं आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सक्त असं धोरण हे आखण्याची गरज आहे. आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.